जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याचे देशभर तीव्र पडसाद उमटत आहेत. भारतीय नागरिकांमध्ये संतप्त भावना आहेत. या घटनेचा सर्वत्र निषेध केला जातोय. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं निदर्शनं करत या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याचा हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं निषेध करण्यात आला. हाताला काळ्या पट्ट्या बांधून तीव्र निदर्शनं करण्यात आली. दहशतवादाच्या उच्चाटनासाठी केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलावीत अशी मागणी करण्यात आली आहे. निदर्शनावेळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष बापूसो नाईकवाडे, वजीर मुजावर, शब्बीर मोमीन, लियाकत मुजावर, अशरफ पठाण, अब्दुल मुजावर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विलास खानविलकर, उपसरपंच अभिषेक पाटील, रावसाहेब तांबे, ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी, अविनाश घोडेस्वार, मेहबूब मुजावर, सरताज नाईकवाडे, भरत पाटील, इम्तियाज मोमीन, शहनवाज मोमीन उपस्थित होते.